या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
सभापती दिलीप माने यांच्या या उपक्रमाचे जिल्ह्यातील शेतकऱ्याकडून होते स्वागत. सोलापूर शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आणि वेळेचा योग्य वापर सुनिश्चित करण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत संध्याकाळच्या भाजीपाल्याच्या लिलावाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. यावेळी सभापती दिलीप माने, संचालक सुरेश हसापुरे, संचालक अविनाश मार्तंडे, संचालक सुभाष पाटोळे, संचालक प्रथमेश पाटील, नागण्णा बनसोडे, मुस्ताक चौधरी, जफार चांदा यांच्यासह बाजार समितीतील व्यापारी, कर्मचारी उपस्थित होते. दिलीप माने यांनी स्वतः लिलाव काढत आलेल्या शेतकऱ्यांचा उत्साह वाढवला. ते म्हणाले, यापुढे ग्रामीण भागातून भाजीपाला विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती भाजीपाल्याचे लिलाव दररोज सकाळी आणि संध्याकाळी असे दोन वेळा घेतले जाणार आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि खर्च वाचणार असून भाजीपाला विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. या उपक्रमामुळे बाजारपेठेतील स्पर्धात्मकता वाढेल, शेतमालाला योग्य दर मिळण्यास मदत होईल आणि माल वाया जाण्याचे प्रमाणही कमी होईल. शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि आम्ही सदैव कटिबद्ध असून नेहमीच शेतकऱ्याचे हिताचे निर्णय घेतले जातील, असेही ते म्हणाले. या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ, शेतकरी बांधव, आडते व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.